महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा महोत्सवामध्ये चे प्रणेते वसंतराव जगतापांना आणि सर्व आम्ही आज बालगंधर्व रंगमंदिराच्या 57व्या वर्धापनाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्हाला इथं वेगवेगळ्या कलाप्रकार पाहायला मिळत आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे महत्त्वाचं आहे ते आज आम्हाला एक खूप एक महत्त्वाचे लोककलावंत, तमाशा कलावंत, सोंगाड्या म्हणून काम केलेले शेखलाल पटेल भेटलेले आहेत, ज्यांनी काळूबाळू किंवा मंगला बनसोडे, विठाबाई नारायणगावकर यांच्याशी खूप जवळचा कलाप्रकाराशी त्यांचा संबंध यांचा आला. शेखलालजी, तुम्ही आज मला भेटलेला आहात. काय वाटतंय आज रंगमंदिरात आल्यानंतर?
असं वाटतं की मी एक बाबा एक ज्या जुन्या पद्धतीचा जो तांबडा पैसा असतो आणि तांबड्या पैशाच्या त्या आत्ता किंमत नाही, पण ते इथं मला पुरस्कार मिळतोय त्याकरता त्याचा ते धूळवरती निघून गेलेले आहे, त्यामुळे मी चमकणार आहे, तेवढं मला अभिमान वाटला.
नाही, नाही,
आणि मला समाधान वाटलं.
तुम्ही तमाशा कलेशी नातं जोडलेलं होतं, तुम्ही सोंगाडे आहात, चांगले कलावंत आहात आणि इथं तुम्हाला चित्रपट, रंगभूमी याच्यामध्ये या शहरी वातावरणात तुम्हाला पुरस्कार मिळतो, आनंद तुम्ही सांगितला खूप आहे. पण तुमचा प्रवास मागच्या किती वर्षाचा आहे?
हे 1981 सालापासून मी आत्तापर्यंत आहे.
काय काय, कुठल्या कुठल्या कला तमाशा फडात काम केलं?
मी अगोदर नाटक कंपनीमध्ये स्वतः काम करत होतो.
हो.
त्याच्यानंतर काळूबाळूमध्ये काम केलं 2 वर्ष.
हो.
त्याच्यानंतर मंगलाताईंनी पाहिल्यानंतर मग ते 21-22 वर्ष मी त्यांच्यातच संलग्न राहिलो.
काय काय काम करत होता?
मी कॉमेडी काम करत होतो, सोंगाड्याचं काम, मावशीचं काम करत होतो, वगनाट्यामध्ये काम करत होतो.
हो, मग तुम्ही एवढं काम करत होता, तुम्हाला प्रतिसाद प्रेक्षकांचा कसा मिळाला?
प्रतिसाद भरपूर मला मिळाला. त्यावेळी प्रेक्षकांनीच प्रतिसाद दिला म्हणून तर मग उचलून घेतलं, म्हणून तर मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलो.
मग एक मुस्लिम कलावंत असून सुद्धा तुम्हाला या कला प्रकाराशी नातं जोडताना काय काय अडचणी वगैरे आल्या का?
अडचणी मला तशा काय आल्या नाही, पण ते काही शेजारी पाजारी म्हणा, पाहुणे रावळे त्या टोचणी चालायची त्यांची, तेव्हा तुमच्या मुलाचं लग्न होणार नाही, संसार होणार नाही, मुलगी देणार नाही, जरी मुलगी दिली तर त्यांच्या मुलाबाळांना कोणी शिक्षणात घेणार नाही, कोणी त्यांची लग्न होणार नाही. पण मला आत्तापर्यंत कुठं नडलं नाही किंवा काय नाही. माझं लग्न झालं, मुलांचं लग्न झालं, 2 मुलींना हे 12वी केली, मुलाला डबल ग्रॅज्युएशन केलं, मुलगा आता आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटला सर्व्हिसला आहे मुलगा.
म्हणजे सगळं करताना तुम्ही कलेवर प्रेम केलं, निष्ठा ठेवली, कुठल्या सामाजिक बंधनामध्ये किंवा कुणी टीका टिप्पणी याच्यावर तुम्ही दुर्लक्ष केलं.
कलेवर प्रेम केलं, निष्ठा केली. दुर्लक्ष केलं आणि ज्यांनी ज्यांनी माझी टीका केली ते आता जवळ यायला लागले, आता ते हात वापरायला लागले.
मग तुम्ही कला आणि त्या समाज याच्याकडे काय नजरेने बघताय?
कला मग एक माझा संसारच आहे असं मी बघतो त्याच्याकडे, कलीकडे.
हो हो हो
कारण त्यामुळं तर मी आज तागात इथंपर्यंत आलोय.
कोण काय म्हणते महत्वाचं नाही.
कोण काय म्हणते इकडे मी लक्ष देते, ऑडियन्स आणि मी आणि माझी कला, रंगमंच, एवढंच मी समज.
हां बरोबर,
अहो, एक प्रसंग असा होता की आमच्या आईचं इथं मृत्यू झाला होता आणि मला बनसोडीमध्ये असताना मला फोन आला, पण अक्षरशः ते काम करून नंतर मला ते इकडे यावं लागलं.
हो हो मग ह्या अडचणी आहेतच.
अडचणी आल्या, पण मी कलेवर कधी श्रद्धा सोडली नाही कलेवर.
मग ह्या सगळा प्रवास आजपर्यंत तुम्ही केला आणि आजचा पुरस्कार हे त्याचं कळस आहे असं वाटत नाही का?
हा हा, म्हणून पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलं की मी एक तांबडा पैसा होतो, तो गंजला होता.
हा,
ते आता या पुरस्कारामुळं तो गंज निघून गेलेला आणि मी झळकणार आहे.
खूप सुंदर, तुम्ही अत्यंत उत्साहानं सांगताय. फक्त एक मी अण्णांना प्रतिक्रिया विचारतोय. अण्णा, एका कलावंताला आपल्या की ज्या तमाशा कलेला तुम्ही खूप मोठं करताय, प्रेरणा देताय, उत्साह देताय आणि महोत्सव घेताय 12 वर्षापासून खूप मोठं काम तुम्ही केलंय, तर तुम्ही आज आवर्जून आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. संभाजीराजे इथं आहेत, पापाबाई बोरगावकर आहेत, संजय विश्वासराव आहेत, तिकडं या ठिकाणी बांगर साहेब आहेत, हे सगळी मंडळी आज आहेत. या कलावंताला, आपल्या कलावंताला पुरस्कार मिळतोय, तुम्हाला काय वाटतं?
आणि आपल्या कलावंतांना पुरस्कार मिळतो याचा आनंद तर आहेच सर. आपण प्रतिवर्षी या ठिकाणी जे येतो, पण यावर्षी खास यासाठी आलेलो आहोत की तमाशा 3 ते 4 कलावंतांना, तमाशा कलावंतांना या ठिकाणी बालगंधर्व पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
पुरस्कार? हो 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 हो
त्यामुळं आनंद म्हणजे तमाशा कलावंत वंचित राहिले.
तुम्ही बसा. हा,
तमाशा कलावंतांचा आजपर्यंत कोणी विचार केला नाही, पण आपल्या बेल्लेगावचे सुपुत्र अनिल अण्णा गुंजाळ यांच्या माध्यमातून, मेघराज राजे भैया यांच्या माध्यमातून बेला महोत्सवाला ते ज्यावेळेस आले त्यावेळेस बेला महोत्सवाला त्यांनी जो तमाशाचे कार्यक्रम पाहिले, त्यामुळे त्यांना सुद्धा वाटलं का बालगंधर्व रंगमंदिरामध्ये तमाशा कलावंतांचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि त्यामुळं का यावर्षी संगीता दत्ता महाडिक पुणेकर यांचे चिरंजीव
संजय,
संजय महाडिक यांनाही तो पुरस्कार आहे, शेखलालजी यांनाही तो पुरस्कार आहे. अशा 2-4 कलावंतांना या ठिकाणी पुरस्कार दिल्याचा अभिमान नक्की, हो, आपल्या सर्वांना हा अभिमान नक्की आहे.
आपल्या सर्वांना आहे. पापाबाई, तुमचं काय मत आहे याच्याबाबत?
नमस्ते. बेल्ला तमाशा महोत्सव वसंतराव जगतापांना हे भरवतात गेले 12 वर्ष झालं. या भरवण्यामागचा उद्देश एकच की गोरगरीब कलावंत आहेत, हे जे पडद्याच्या मागं आहेत, हे सगळ्या समाजापुढं आणण्याचं काम त्याने केलं आहे. आज शेखलाल बाईंना किंवा संजय महाडिक यांना मिळालेला आहे किंवा भारती नारायणगावकर यांना पुरस्कार मिळाला आहे किंवा 5 पुरस्कार मिळाले आहेत. ही जगतापांनाने जे महोत्सव चालू केला आहे तमाशा कलावंतांना ज्या समाजामोर आणणार त्याचंच एक म्हणजे त्याचंच त्या प्रतीक म्हणायचं.
प्रतीक,
आणि तेच आज बालगंधर्व नाट्य मंदिर जे आहे की जिथं नाटकवाले असायचे, परंतु तिथं आज तमाशा कलावंतांनाही सन्मानित केलं जात आहे.
खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हे अभिमानाची गोष्ट आहे.
हा
आणि ते अनिल अण्णा गुंजाळ जे आहेत ते वसंतराव जगतापांना यांच्या गावचे असल्यामुळं त्यांनी त्यांच्या सूचना करून हे याचा आम्हाला अभिमान वाटतो.
संजयजी, तुम्ही अण्णांच्या खांद्याला खांदा लावून नेहमी काम करताय, काय वाटतंय?
असं वाटतं आता इथं आल्यानंतर इतकं आनंद झाला ना, आणि तमाशा कलावंतांना पुरस्कार भेटतोय म्हणल्यावर अनिल अण्णा गुंजाळ यांच्या माध्यमातून आणि अनिल आपल्या अण्णा जगताप यांच्या याच्यातून इकडं बराच वेळा योग आला आम्हाला बालगंधर्व यायला.
हा, हो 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 खूप सुंदर. आपण या ठिकाणी शेखलाल पटेल यांच्या बाबतीमध्ये या सगळ्या प्रतिक्रिया घेतोय. या ठिकाणी संभाजीराजे
मेन कारण असं आहे, मेघराज भैया आणि अण्णासाहेब गुंजाळ आणि आदरणीय वसंतराव जगतापांना आणि बेला महोत्सव आणि गुंजाळ अण्णांचं बेला ही कर्मभूमी गाव असल्यामुळं, मायभूमी असल्यामुळं मेघराज भैया बेल्याला आले. तमाशाचं सगळं अंगीकरण त्यांनी घेतलं आणि अण्णाने सूचना केली की आमच्या गावगाड्यातला तमाशा कलाकार तुमच्या बालगंधर्वमध्ये तुमच्या परिवाराच्या तर्फे त्याचा सन्मान करा.
यावा.
त्यांनी विनंती केली. गेली 5 वर्षे झाली वेगवेगळ्या कलाकारांचा सन्मान या ठिकाणी होतो.
सन्मान.
मागच्या वर्षी माझा या ठिकाणी सन्मान झालेला होता. ही किमिया ती सगळी गुंजाळ अण्णासाहेब जगताप अण्णा आणि तुमच्यासारख्या चॅनलनं ही केलेलं आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
खूप सुंदर संभाजीराजेंची प्रतिक्रिया. आपण मनोजी बी आहात इथं आणि तो खूप उत्साही तुम्ही आहात, एक निवेदक आहात. काय नजरेतून याच्याकडे बघताय?
एक गोष्ट आवर्जून सांगेल की जसं शेखलाल सरांनी एक गोष्ट सांगितली की ते मुस्लिम होते आणि मग एखादा अभिनय करत असताना त्यांना खूप अडचणी आल्या. पण मी एक गोष्ट सांगेल, कलाकार म्हणून ज्यावेळेस माणूस जन्माला येतो, कलाकाराला कुठलीच जात नसते.
खरंय.
सगळ्यात महत्त्वाचं त्या माणसाला कला हीच मोठी जात
तुम्हाला न्यायला लागेल.
एक मिनिट.
आहे आणि धर्म म्हणजे रसिक मायबापांची सेवा करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
बरोबर.
हा
शेखलाल सरांनी तेच त्यांच्या आयुष्यामध्ये जतन केलं, जोपासलं आणि आज त्याची पोचपावती मिळाली. कदाचित हा 57वा वर्धापन दिन आपण अगदी आपण पाहतोय, पण जर कदाचित 10-12 वर्षापूर्वीपासून जर कदाचित हे अशा प्रकारचे पुरस्कार जर उदयाला आले असते तर मला वाटतं लोककला जी आहे, जी तमाशाच्या माध्यमातून कुठेतरी आता तमाशा सृष्टी म्हणतो आपण, जी लोप पावत चालली होती ती वाढत गेली असती आणि ही मंडळी आज कुठेतरी ही लोककला जतन करताना पाहायला मिळाली असती.
शेखलालजी, हे ऐकल्यानंतर तमाशा कलेला उंची प्राप्त झाली असं वाटत नाही का?
भरपूर भरपूर वाटतंय, कारण काय
हा, तुम्हाला मिळालं आणि तमाशा कला खूप उंची मिळाली, आपण प्रतिष्ठितांच्या यादीत आलो.
खूप उंची मिळालेली आहे. आणि माझ्यासारख्या सामान्य कलावंताला इथंपर्यंत पोचवलं आणि इथंपर्यंत झळकवलं हे एक समाधान मानणारीची गोष्ट आहे. मी 1986-87 साली राजीव गांधी, NT Ramarao यांच्यासमोर मी हैदराबादला सुद्धा कार्यक्रम केलेला आहे 16 दिवस. आणि 2010मध्ये आपल्या प्रतिभाताई पाटील यासुद्धा होत्या, त्यांच्यासमोर बी मी रांची येथे काम केलेलं आहे. त्यांनी सुद्धा म्हणजे आभार मानलेलं आहे आणि चांगले मला ते हे दिलेलं आहे, ते प्रोत्साहन दिलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे मला आता बरं वाटतं, खूप आनंद. आज इतकं भरभरून आलो आहे, आम्ही सगळे फॅमिली आलो आहे.
खूप सुंदर यांची प्रतिक्रिया आपण घेतलेली आहे.
हे इथं आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या शेखलालबाईंचा पुरस्कार आहे. त्या पुरस्कारासाठी इथं पुरस्कार म्हणजे त्यांच्याबरोबर आलेत हे मंगलाताई बनसोडे यांचे सून आहेत, अनिल बनसोडे यांची मंडळी आहे.
हो मंडळी, हा ताई, तुम्ही आज कार्यक्रमासाठी आलाय आणि तमाशा कलावंताच्या पुरस्कारासाठी तुम्ही आलाय. तुमच्याकडे त्यांनी खूप काम केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला आज खूप अभिमान वाटतोय, खूप आनंद होतोय त्यांना बालगंधर्व पुरस्कार मिळाल्याबद्दल.
हां, त्याच्या गौरवासाठी तुम्ही आलाय. तुम्हाला खूप अभिमान आहे.
हो, खूप अभिमान आहे आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे. खूप आपण जाऊया. संजयजींचं घेतलंय मग अशी मनोगत, तरी पण या ठिकाणी हां बोला, काय तुमचं मत आहे? हां,
आज या ठिकाणी मी मंगरुळ गावचा माजी सरपंच दत्ता लामखडे बालगंधर्व रंगमंदिरामध्ये या ठिकाणी आलेलो आहे. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, आमच्या गावचं भूषण, आणि त्यांचे धाकटे चिरंजीव संजय महाडिक यांना आज बालगंधर्व पुरस्कार मिळाला आहे. हे आमच्या गावच्या दृष्टिकोनातून, आमच्या या भागाच्या दृष्टिकोनातून एक तमाशा क्षेत्रातील एक अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांचा गौरवाचा हा पुरस्कार तर सोहळा बघण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी खऱ्या
खूप सुंदर हे सर्व मंडळी आलेले आहेत. सर्वांच्या प्रतिक्रिया जवळजवळ मी घेतलेल्या आहेत, तरी पण काहींच्या राहिल्या असो, पण आपण सर्व तमाशा कलावंतावर प्रेम करणारे सर्वजण आलेला त्याबद्दल आणि प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल धन्यवाद.